नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता आणि तुम्ही पाहताय news eighteen lokmat. सकाळच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला मोठी बातमी आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या मुंबईतल्या जुहू भागात असलेल्या बंगल्यावरती कारवाईची नोटीस मुंबई महानगरपालिकेनं दिली आणि राणेंच्या बंगल्यातलं काम हे नकाशानुसार नसल्याचा मुंबई महापालिकेनं दावा केलाय किंवा स्पष्ट केलंय आणि या बंगल्यात करण्यात आलेलं चुकीच्या पद्धतीनं करण्यात आलेलं काम किंवा बांधकाम हे राणे यांनी काढलं नाही तर पा- पालिका कारवाई करेल असं या नोटिशीमध्ये नमूद करण्यात आलंय. राणेंच्या बंगल्यामध्ये अनधिकृत बांधकाम करण्यात आल्याची तक्रार संतोष दौंडकर यांनी केली होती. त्यामुळे हे अनधिकृत बांधकाम काढण्यात आलं नाही तर महानगरपालिका कारवाई करणार असं स्पष्ट करण्यात आलंय आणि तशी नोटीस नारायण राणे यांना बजावण्यात आली आहे.
मुंबई महानगरपालिकेने त्यांना नोटीस बजावली होती. तीन वेळा त्यांना उत्तर द्यायला बोलवलं होतं. त्यापैकी दोन वेळा ते गैरहजर राहिले आणि एकदा ते येऊन स्वतः त्यांनी उत्तर दिली. मात्र कोणतेही ठोस पुरावे किंवा ठोस कागदपत्र जे आहेत ते त्यांच्याकडे नव्हते आणि यामुळे ही जी ऑर्डर आहे ही मुंबई महानगरपालिकेने काढलेली आहे. याच्यामध्ये जे नितेश नीलम नारायण राणे आणि नितेश नारायण राणे यांच्या नावाने ही मुंबई महानगरपालिकेने ऑर्डर काढलेली आहे. अकरा तारखेची ही ऑर्डर आहे आणि याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलंय जवळपास एकोणीस अशी बांधकामं आहेत जी नकाशा बाह्य आहेत आणि जी अप्रूव्ह केलेला नकाशा आहे त्याच्या बाह्य आहेत आणि त्यामुळे ती बांधकामं जी आहेत ती तुम्ही स्वतःहून पंधरा दिवसाच्या आतमध्ये तोडा, अन्यथा आम्हाला त्या ठिकाणी यावं लागेल. हे जे तक्रारदार आहे संतो संतोष दौंडकर ते आपल्यासोबत आहेत. संतोषजी, नेमकी तुमची तक्रार काय होती आणि ही ऑर्डर जी आहे या ऑर्डरमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे?
बघा, दोन हजार सोळापासून आम्ही सदर हे प्रकरण जे आहे दोन हजार सोळा, सतरा, अठरा, एकोणीस क सातत्याने आम्ही पाठपुरावठा करतो आहे. खरं म्हणजे या ऑर्डरवरती मी सहमत नाही आहे, कारण दोन हजार सोळा सतराला आदेश दिल्यानंतर सी आर झेडचं उल्लंघन, वाढीव एफएसआयचं उल्लंघन आणि त्याच्यानंतर स्वतः बिल्डिंग प्रपोजल डिपार्टमेंटने वॉर्डला सांगितलं होतं तेव्हाचं पत्र, परंतु कुठेतरी दिरंगाई करून आता गेल्या महिन्यापासून आणि चा फोर एटी एटची पहिली नोटीस लावली इन्स्पेक्शनची, इन्स्पेक्शन केल्यानंतर हे सगळं काढलं. तर मला वाटतं ही जी ऑर्डर आहे ही पुन्हा याच्यामध्ये मला संशय निर्माण होतो आहे.
ऑर्डरमध्ये कुठले कुठले बांधकाम तोडावं काय म्हणण्यात आलेलं आहे, कन्क्लुजन याच्यामध्ये दिलं गेलेलं आहे.
बघा, ह्या ऑर्डरमध्ये आपण त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, के वेस्ट पश्चिम विभाग यांनी स्पष्ट म्हटलेले आहेत, त्यांनी जवळजवळ एकोणीस मुद्दे स्पेसिफिक करून त्यांनी सगळे पॉईंट ऑफ व्ह्यू केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येक मजल्यावरील ज्याच्यामध्ये रिफ्युजी फ्लोअर आहे सातव्या माळ्यावरील, ज्याच्यामुळे तिसरा मजला आहे, म्हणजे कशा प्रकारे गार्डन एरिया त्यांनी गार्डन एरियाला इन्क्लूड केलं आणि तिथे बेडरूम किंवा अतिरिक्त बांधकाम या सगळ्या गोष्टी केल्या. रिफ्युजी फ्लोअरमध्ये पण सुद्धा जो रिफ्युजी फ्लोअर फायर एनओसीमध्ये मोकळा ठेवायचा असतो, परंतु तो सुद्धा त्यांनी इन्क्लूड केलं. अशा प्रकारे त्यांनी प्रत्येक मजल्यावरचं व्हायोलेशन जे केलेलं आहे.
आणि आता पुढची बातमी आहे. राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी पेनड्राईव्ह सादर करत केलेल्या आरोपांनंतर राज्य सरकार बॅकफूटवर आल्याचं दिसून आलंय. या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे सोपवण्यात आलाय. मात्र यावरती विरोधकांचं समाधान न झाल्यानं विरोधकांनी सभात्याग केला आणि या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे देण्याची मागणी विरोधकांनी करत सभात्याग केला.
स्टिंग ऑपरेशनचा तपास सीआयडीकडे. विशेष सरकारी वकिलांचा घेतला राजीनामा. गृहमंत्र्यांची विधानसभेत माहिती. फडणवीसांचे आरोप, राज्य सरकार बॅकफूटवर.
आणि त्याकरता सगळ्यात पहिल्यांदा हा पेन ड्राईव्ह
विरोधी पक्षाच्या काही नेत्यांना खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचा कट रचत असल्याचा आरोप करणारा पेनड्राईव्ह बॉम्ब टाकत विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी एकच खळबळ उडवून दिली होती.
हा पेन ड्राईव्ह मी माननीय अध्यक्षांना या ठिकाणी सुपूर्द करतो. माननीय अध्यक्षांनी ती माझी प्रॉपर्टी म्हणून या ठिकाणी घ्यावा.
या प्रकरणी राज्य सरकार काय उत्तर देतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. या प्रकरणाबद्दल ज्यांच्यावर आरोप होते ते सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांचा राजीनामा घेतल्याचं गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सभागृहात सुरुवातीलाच स्पष्ट केलं.
की या प्रकरणामध्ये कोणाला पाठीशी घालणार नाही. या प्रकरणामध्ये जे वकील आहेत ते वकील प्रवीण चव्हाण यांनी आपल्या वकीलपत्राचा राजीनामा दिलेला आहे. तो राजीनामा आम्ही सरकारने स्वीकारलेला आहे.
या प्रकरणी कोणाचीही पाठराखण केली जाणार नाही, मात्र या सगळ्या घटनांमागे कोण आहे यावर कारवाई करायची असल्यामुळे हे प्रकरण सीआयडीकडे सोपवण्याची घोषणा गृहमंत्र्यांनी केली.
आणि या प्रकरणाची चौकशी आम्ही आता यापुढे सी आय डीला देण्याच्या संदर्भातला मी निर्णय जाहीर करतो. आणि ही चौकशी सी आय डीला दिल्याच्या नंतर त्याच्यामधून जी काही वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती पुढे येईल अशी मला अपेक्षा त्याच्यामध्ये आहे.
या पेनड्राईव्ह प्रकरणावर बोलत असतानाच कार्मायकल रोडवर सापडलेल्या कारमधल्या जिलेटिनच्या कांड्यांसंदर्भात एनआयएनं दाखल केलेल्या तपास अहवालात काय निघालं असा सवाल गृहमंत्र्यांनी केला.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आमची मागणी आहे की हे प्रकरण सीबीआयला गेलं पाहिजे. तुम्ही जर ते नेलं नाही तर आम्ही कोर्टात नक्कीच जाऊ, पण ते तुम्हीच नेलं तर आम्हाला आनंद होईल. आणि अध्यक्ष महोदय, म्हणूनच हे प्रकरण तुम्ही सीबीआयला पाठवत नाही याचा निषेध करून आम्ही या ठिकाणी सभात्याग करतो.
पेनड्राईव्ह प्रकरणी राज्य सरकारनं केलेल्या सीआयडी चौकशीच्या घोषणेवर विरोधकांचं समाधान झालं नाही. त्यांनी सीबीआय चौकशीची मागणी करत सभात्याग केला. देवेंद्र फडणवीस यांनी या अधिवेशनात पहिल्या दिवसापासूनच सरकारला घेरलंय. फडणवीसांनी टाकलेल्या पेनड्राईव्ह बॉम्बमुळे सरकारची कोंडी झाली आहे. फडणवीसांच्या आरोपांवर उत्तर देताना राज्य सरकार काहीसं बॅकफूटवर गेल्याचं चित्र दिसून आलं. Bureau report, news eighteen Lokmat.
दरम्यान ज्या प्रवीण चव्हाणांच्या विरोधात देवेंद्र फडणवीसांनी आरोप करत त्यांची व्हिडिओ क्लिप असलेला पेनड्राईव्ह विधानसभा अध्यक्षांकडे सोपवला होता, त्या प्रवीण चव्हाण यांनी काल पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली.
प्रवीण चव्हाण आपल्या सोबत आहेत. गेले आठवडाभर त्यांच्या विरोधामध्ये अनेक गोष्टी सभागृहात मांडण्यात आल्या. त्यानंतर चेतन मोरे नावाचा एक व्यक्ती समोर आला, ज्यानं आणखी त्यांच्यावरती काही आरोप केलेले होते. विशेष सरकारी वकिलावरून राज्यभरामध्ये रणकंदन माजायची ही पहिलीच वेळ असावी. प्रवीण चव्हाण आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया. तुमची आता सरकारी वकील म्हणून या केसवरून तुम्हाला बाजूला करण्यात आले, तुम्ही दिलेला राजीनामा मान्य करण्यात आलेला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे? तुम्हाला असं का वाटलं की तुम्ही राजीनामा द्यावा?
कोणत्याही बाबीची जर चौकशी करायची असेल तर त्या चौकशीच्या दरम्यानमध्ये आपण थांबणं हे योग्य नसतं. त्यामुळे निपक्षपातीपणे चौकशी जर झाली पाहिजे असं जर वाटत असेल तर आपण त्या बाबीतून राजीनामा दिला पाहिजे आणि म्हणून मी स्वतःहून त्याच्यात राजीनामा दिलेला.
तेजस मोरेने जे तुमच्यावरती आरोप केलेत, वेगळे वेगळे आरोप केलेले आहेत, या सगळ्या आरोपांबद्दल तुमचं नेमकं म्हणणं काय? तुम्ही गिरीश महाजनांनंतर देवेंद्र फडणवीसांना फ्रेम करणार होते असं तो रेकॉर्डवर सांगतो.
हे पहा, याच्या कोणताही व्यक्ती जो आहे की ज्याने हे घड्याळ आपल्या बहिणीने दिले असं जो सांगू शकतो. सेकंडली, त्या घड्याळाच्या माध्यमातून ज्यावेळेस त्याने पहिले ए सी बसवण्याचा प्रयत्न केला, स्मार्ट टी व्ही बसवण्याचा प्रयत्न केला, घड्याळ त्याला सांगितलेलं नसतानाही त्याने घड्याळ बसवलं, इलेक्ट्रि इलेक्ट्रिसिटी नसताना त्या बोर्डमध्ये त्याने इलेक्ट्रिशियनला बोलवून ती वायर त्याच्यामध्ये हे करून इलेक्ट्रिक करंट आणलं. या पाठीमागचा जर हेतू आपण त्याचा पाहिला की त्याच्यावर करोडो रुपयाची लायबिलिटी होती. एक तो कर्जबाजारी झालेला होता, त्याच्यावर जळगावमध्ये खंडणीचा गुन्हा दाखल आहे, पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडला बारा कोटी रुपये फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे, अपहाराचाही
तुम्ही जामीन मिळवून दिल्यानंतर एक गुन्हेगार जो कारागृहात राहून आलेला होता त्याला तुमच्या कार्यालयात किती ॲक्सेस द्यावा किंवा त्यानं तुमच्या कार्यालयात किती वेळ येऊन बसावं, कितपत बसावं, त्याच्या कुटुंबियांशी सुद्धा तुमचा संपर्क जर झालेला असेल तर तुमचे किती जवळचे संबंध आहेत हे त्यावरून स्पष्ट होतं. तुमच्या हे कधी लक्षात आलं की तेजस मोरे काहीतरी मॅनिप्युलेशन करतोय तुमच्याबाबत किंवा तुमच्या विरोधामध्ये तो काहीतरी षडयंत्र करतोय, हे तुमच्या कधी लक्षात आलं? इतक्या गुन्हेगारी प्रवृत्तीचा, तुमच्या दाव्यानुसार गुन्हेगारी प्रवृत्तीचा असलेला व्यक्ती तुमच्या कार्यालयात इतक्या वेळा येऊन बसत होता, त्यांच्या कुटुंबियांशी तुम्ही तुमची जवळीक झालेली होती किंवा ओळख झालेली होती, या सगळ्या गोष्टी का व्हाव्यात? इतर कुणी असा आरोपी किंवा गुन्हेगार तुमच्या इतका कधी संपर्कात आलेला होता का यापूर्वी?
यापूर्वी कधीही आलेला नव्हता. याचा पहिला बेल झाला, यानंतर याच्या मिसेचा बेल होता, त्याच्यानंतर दोघांचे बेल एक सी बी आय कोर्टामध्ये होते आणि त्याला नकार दिल्यानंतर सुद्धा तो वारंवार ऑफिसमध्ये येण्याचा प्रयत्न करत होता. मी कायदेशीर कारवाई करणार आहे आणि ते नावं मी गोपनीय ठेवणार आहे.
असं समजायचं त्याच्यामध्ये गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस किंवा तेजस मोरे यांची नावं असतील?
ते गोपनीय ते गोपनीय आहे ते गोपनीय आहेत, ते नावं उघड होतीलच मला आज नाही तर उद्या, आणि चौकशीतही पुढे सर्व नावं येणारच आहेत.
ठीक आहे, धन्यवाद सर. या सगळ्या प्रकरणानंतर प्रवीण चव्हाण हे सुद्धा आक्रमक झालेत आणि त्यांचं म्हणणं आहे ते या सगळ्या प्रकरणामध्ये कायदेशीर कारवाई करणार आहे. त्याच्यामध्ये काही मोठी नावं असण्याची शक्यता आहे. सी I D चौकशीमध्ये बऱ्याच बाबी उघड होतील आणि त्यांच्यावरती लावण्यात आलेले सगळे आरोप खोटे आहेत. जे ते पूर्वीपासून दावा करतात तो आताही कायम. Video journalist Sachin Ansate sir, Vaibhav Sonawane, news eighteen Lokmat, Pune.
वक्फ बोर्डाचे सदस्य दाऊदचे नातेवाईक असल्याचा मोठा आरोप देवेंद्र फडणवीसांनी केला आणि देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत एक नवा व्हिडिओ बॉम्ब टाकला आणि त्या प्रकरणाचा पेनड्राईव्ह त्यांनी विधानसभेच्या अध्यक्षांकडे सुपूर्द केला. या प्रकरणामध्ये पाहूयात फडणवीस काय म्हणाले.
पोलिसांच्या बदल्यांचं रॅकेट आपण बघितलं, महाकत्तलखाना आपण बघितला. आता हा जो पेनड्राईव्ह आहे यामध्ये दोन पात्र आहेत. एक आहेत मोहम्मद अर्शद खान आणि दुसरे आहेत डॉक्टर मुदस्सीर लांबे. डॉक्टर मुदस्सीर लांबे कोण आहेत? तुमच्या सरकारने आपल्या अल्पसंख्याक मंत्र्यांनी ज्यांना वक्फ बोर्डावर सदस्य म्हणून नेमलं ते मुदस्सीर लांबे. या मुदस्सीर लांबेंच्या एकतीस डिसेंबर दोन हजार वीस ला डॉक्टर मुदस्सीर लांबे यांच्या विरोधात एका तेहतीस वर्षीय सामाजिक कार्यकर्तीने बलात्काराची एक तक्रार दाखल केली. जानेवारी दोन हजार बावीस ला ही तक्रार शीळ डायघर पोलीस स्टेशन ठाणे या ठिकाणी झाली आहे. सगळ्या कॉपी माझ्याकडे आहेत. गंभीर बाब पुढे आहे. वक्फ बोर्डावर नियुक्त केलेल्या डॉक्टर लांबे हे आपला विस्तृत परिचय देत आहेत. मी त्याची ऑडिओ सीडी आपल्याला दिलेली आहे. या पेनड्राईव्ह मध्ये त्याचा सगळा ऑडिओ आहे. डॉक्टर लांबे यांचा मोहम्मद अर्शद यांच्याशी झालेला संवाद आहे. परिचय व्यतिरिक्त वक्फ बोर्डात कमाई कशी करायची याचाही विस्तृत उल्लेख आहे. गंभीर बाब पुढे आहे. वक्फ बोर्डावर नियुक्त केलेल्या डॉक्टर लांबे हे आपला विस्तृत परिचय देत आहेत. मी त्याची ऑडिओ सीडी आपल्याला दिलेली आहे. या पेनड्राईव्ह मध्ये त्याचा सगळा ऑडिओ आहे. डॉक्टर लांबे यांचा मोहम्मद अर्शद यांच्याशी झालेला संवाद आहे. परिचय व्यतिरिक्त वक्फ बोर्डात कमाई कशी करायची याचाही विस्तृत उल्लेख आहे. आता आपण आधी यांचा संवाद ऐकू. संवाद. सलाम वालेकुम डॉक्टर लांबे, मेरा प्रॉब्लम क्या है मालूम? मेरे ससुर दाऊद के राइट हैंड थे और मेरा रिश्ता जो हसीना आपा ने कराई थी, मेरे तरफ से सोहेल भाई थे और वहां से हसीना आपा थी. हसीना आपा यानी दाऊद की बहन, हसीना आपा और साथ में इकबाल कास्कर की वाइफ, इन्हें दाऊद की भाभी. जरा भी कुछ हुआ तो बात वहां तक पहुंचती है, कराची तक. कोण सांगताय? आपल्या वक्फ बोर्डाचे मेंबर. मग तो अर्शद खान तोही हुशार आहे. तो काय म्हणतो, तुमने उनके साथ अनवर का नाम तो सुना होगा, वो मेरे चाचा है.
वो भी उसके साथ ही रहते थे, मतलब स्टार्ट में रहते थे, अभी इंतकाल हो गया. डॉक्टर लांबे, मेरा ससुर पूरा कोकण बेल्ट संभालते थे, ब्लैक बेल्ट थे और वही पूरा संभालते थे. मगर अरशद खान, अच्छा बॉम्बे में मेरे चाचा थे और पूरा संभालते थे. डॉक्टर लांबे, तुम्हारे ऊपर इंक्वायरी बैठ सकती है लेकिन मेरे ऊपर नहीं बैठ सकती. अध्यक्ष महोदय, ज्या संवाद क्रमांकावरनं हा संवाद झाला, Arshad Khan eight nine seven six five one nine one nine five आणि Mudassar Lambe nine nine three zero nine three five nine nine nine. आता अर्शद खानला यांनी जेलमध्ये टाकलाय, ठाणे पोलिसांच्या ताब्यात आहे, फॉर्च्युनेटली मोबाईलही त्यांच्या ताब्यात आहे.
दरम्यान काल फडणवीसांनी पेनड्राईव्हमधून जी क्लिप सोपवली त्यातला डॉक्टर मुदस्सीर लांबे आणि अर्शद खान यांच्यात झालेला संवाद पाहूयात.
समझे? अब वो अपना फोन लेके बैठा है।
और और मेरा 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 प्रॉब्लम मेरा प्रॉब्लम क्या है मालूम है कि मेरी वाइफ, मेरे ससुरे जो है वो दाऊद के राइट हैंड थे पहले,
हम्म। अच्छा।
और मेरा रिश्ता जो है हसीना आपा ने कराई थी, बात समझे?
अच्छा।
और जिसमें मेरी तरफ से सुहेल भाई थे यहाँ पे, और वहां से जो है हसीना आपा थी, हसीना आपा और वो इकबाल कासकर की वाइफ, मतलब उस अ, दाऊद के भाई भाभी।
हम्म हम्म हम्म।
और मसला ऐसा था, मैं जरा भी कोई सब ये हुआ तो डायरेक्ट वो बात वहां पहुंचती है.
हाँ तो हाँ तो तुमने उनके साथ में अनवर अनवर का नाम सुना होगा ना, अनवर अनवर, वो लोग के साथ में मेरे चाचा ही है वो, अभी इंतकाल हुआ उनके।
हाँ हाँ नो, हाँ हाँ हाँ. अच्छा. हाँ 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 हाँ.
वो भी साथ में ही रहते थे उन लोग के, मतलब स्टार्ट से ही रहते थे।
अभी क्या कोकन पट्टा जो है मेरा ससरा संभालने का उस वक्त, हाँ, ब्लैक बेल्ट थे और वो पूरा संभालते रहे, तो उन लोग के रिलेशन.
अच्छा। हम्म, अभी क्या है बॉम्बे में, हाँ बॉम्बे में मेरे चाचा लोग थे ना साथ में उसके सब पहले।
हम्म हम्म हम्म
अभी मतलब जब मैं मदनपुरा में था ना, भिंडी बाजार में ही मेरे पहला।
हम्म, सेम मसला मेरे घर में चल रहा है अभी. अब वो इशू जो है सीधा उठ के वहीं जाता है बम्बई में.
हम्म, इसके लिए वही बोला हाँ इस।
वो बम वो बम्बई से फिर सुहेल भाई वो सब मगजमारी ऐसी चल रही है मेरे घर पे तीन चार दिन से.
हम्म, हम्म, जब वो तुम्हारे इधर प्रॉब्लम है क्या?
ऐसा लगता है, हाँ मतलब ऐसा लगता है कि अपने आप की जान देना ऐसा.
तो इसके लिए पूछा, मतलब तेरी कहानी क्या है, मेरे को सही से बता। बोले कुछ नहीं, मैं तो मेरे को अपना टेंशन है।
हम्म
बोला तेरे को क्या टेंशन है, खाने का, पीने का, रोने का।
हम्म, बराबर है ना. मैं तो बोलता हूँ तो मैं तो मैं तो अरशद मैं अरशद मैं तो तुमको बोलता हूँ कि तुम वक्फ के काम पकड़ो अभी. अभी अपने पास पावर है, अपन कैसा चाहिए वैसा कमा सकते हैं बैठ के.
हाँ ना, अभी बोलता हूँ ना मैं एक बार ना तुमसे पर्सनली ये सब ये सब चीज़ में बैठूंगा और मेरा एक बंदा उसको साथ में लेके बैठूंगा तुम।
हाँ मैं तुमको मैं हाँ साथ में. और मेरे मेरे माहिम में कैसा है मालूम है कि अगर उन लोग को लोगों को मालूम पड़ गया कि डॉक्टर साहब के साथ में ऐसा ऐसा हुआ है तो कहीं भी जाने तैयार होते हैं उन लोग मारने के लिए सामने वाले का.
हम्म हम्म। अब हम्म।
चल अरशद के नाम पे मैंने मैंने बिल्डिंग ले ले लिया भाई चल, अरशद मेरा भरोसे का आदमी है, कहीं पलटी नहीं मारेगा.
हाँ हाँ हाँ। क्यों? क्योंकि तुम्हारे ऊपर इंक्वायरी बैठ सकती है, मेरे ऊपर नहीं बैठेगी.
और अरशद और
तर नवाब मलिक यांची मुलगी सना मलिक शेख हिने एक ट्विट केलेलं आहे आणि फडणवीसांच्या आरोपांना उत्तर दिलं. या ट्विटमध्ये काय म्हटलंय पाहूयात. डॉक्टर लांबे यांची नियुक्ती फडणवीसांच्या काळातलीच आहे. तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्यांची नियुक्ती झाली. महाविकास आघाडी सरकार नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये आलं आणि माझ्या वडिलांना जानेवारी दोन हजार वीस मध्ये खातं मिळालं, असं ट्विट सना मलिक शेख यांचं. यासोबत इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात एका छोट्याशा ब्रेक नंतर. तुम्ही पाहत राहा सकाळच्या बातम्या. ब्रेक नंतर स्वागत. आजपासून दहावीच्या परीक्षेला सुरुवात होते. सोळा लाखांहून अधिक विद्यार्थी दहावीची परीक्षा देणार आहेत. एकवीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी ठिकाणी परीक्षा होणार असून दोन वर्षांनंतर ही अशी ऑफलाईन परीक्षा होतीये. दहावीच्या परीक्षेसाठी प्रशासनानं विशेष तयारी केली आहे. सोळा लाख एकोणचाळीस हजार एकशे बहात्तर विद्यार्थी परीक्षा देणार आहेत आणि परीक्षेसाठी यंदा विद्यार्थ्यांना पंधरा ते तीस मिनिटांची वेळ वाढवून दिली जाणार आहे. महाराष्ट्र बोर्डाची दहावीची परीक्षा आजपासून सुरू होतीये. सत्तर गुणांच्या पेपरसाठी वेळ वाढवून देण्यात आलेली आहे पंधरा ते तीस मिनिटांची. चाळीस गुणांच्या पेपरसाठी पंधरा मिनिटं विद्यार्थ्यांना जादा मिळणार आहेत. महिलांची विशेष पथकं वेगवेगळ्या सेंटर्सवरती स्थापन करण्यात आलेली आहेत आणि तैनात देखील. परीक्षा केंद्राचं चित्रीकरण सुद्धा केलं जाणार आहे. या बातमीसोबतच वेळ झाली आहे सकाळच्या बातम्यांमध्ये आत्ता इथेच थांबण्याची. यानंतरच्या बुलेटिनमध्ये तुम्ही पाहणार आहात स्पीड न्यूज.